कर्नाटक राज्य सोलापूरचे सेमी भाग या कर्नाटकमध्ये कॉलेज कॅम्पसमध्ये नेहा हिरेमठ या मुलीची हत्या करण्यात आली. हत्या करणारा मुस्लिम समाजातील मुलगा आहे. याला फाशी झाल्याशिवाय जंगम समाज स्वस्थ बसणार नाही. याची लढा सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ दे, तरीसुद्धा त्याला फाशी झालीच पाहिजे. तत्काळ याला कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटक कोर्टाने फाशी शिक्षा सुनावली पाहिजे, असे आम्ही कर्नाटक सरकार, गृहमंत्री यांना असे पोलिसांना आदेश देऊन ताबडतोब CCTV footage, त्या फुटेजमध्ये अनेक व्यक्ती त्या मुलीची हत्या करत असताना अनेक लोक बघितलेले आहेत. त्या फुटेजमध्ये दिसत आहे, भरपूर लोक त्या ठिकाणी उभारले होते आणि कोणीही मध्ये गेले नाही भिवून. त्यासाठी प्रत्येक माणसाने जबाब घेऊन प्राथमिक बघणारा समोर माणूस असे अनेक व्यक्ती तेथे हजर होते, समोर बघत होते. तो चाकूने सपासप मारत होता, तरीसुद्धा मधी कोणी हात नव्हते. ही आपल्याला CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. त्याने किती वेळा मारला ते सुद्धा त्या फुटेजमध्ये दिसत आहे. त्यामुळे साक्षी पुरावे शोधायची गरज नाही, संपूर्ण साक्षी आणि पुरावे कॉलेजमध्ये दिसत आहे. पोलिसांना सर्व काही त्याचं कॉलेजमधलं त्यांना आरोपीला फासावर लटकवण्यासाठी सर्व काही पोलिसांना तेथेच कॉलेजमध्ये पुरावे साक्षी मिळत आहेत. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर या केस फास्ट कोर्टामध्ये दाखल करावे, तत्काळ याची निकाल लागून याला फाशी झाली पाहिजे, असे जंगम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद साहेब, आपण हे अर्ज केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांना पाठवून द्यावे, अशी नम्र विनंती, कळकळीची विनंती आहे. समाजाकडून जंगम समाज आपले विश्वासू संगीताताई बिराजदार, Indian news fast. जय महाराष्ट्र.